आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांची प्रमोशनाची तारीख निश्चित, शासनाचा निर्णय जाहीर. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत समोर. अत्युत्कृष्ट कामासाठी आगाऊ वेतनवाढ प्रकरणी मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेतून पदोन्नती मिळालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवाज्येष्ठतेचा दिनांक निश्चित, शासनाचा निर्णय जाहीर. 29 जुलै 2025चा GR 11 August 2025. Maharashtra शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेतून वरिष्ठ पदावर पदोन्नती मिळालेल्या सर्व प्रशासकीय विभागातील कर्मचाऱ्यांच्या सेवाज्येष्ठतेचा दिनांक निश्चित करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. हा निर्णय माननीय उच्च न्यायालयाच्या विशेष अनुमती याचिका क्रमांक 28306/2017मधील अंतिम निर्णयास अधीन राहून लागू करण्यात आला आहे. गेल्या काही वर्षापासून मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेतून पदोन्नती मिळालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवाज्येष्ठतेचा दिनांक कोणता असावा ह्या संदर्भात प्रशासकीय विभागात संभ्रम निर्माण झाला होता. 7 मे 2021च्या शासन निर्णयानुसार पदोन्नतीच्या दिनांकापेक्षा वरिष्ठतेचा दिनांक वेगळा ठरवण्याबाबत मतभेद होते. यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे बढत्यावर परिणाम होत होता. नवीन शासन निर्णयानुसार दिनांक 25/5/2004 पूर्वी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेतून वरिष्ठ पदावर पदोन्नती मिळालेल्या कर्मचाऱ्यांची वरिष्ठतेचा दिनांक त्यांच्या प्रत्यक्ष पदोन्नतीच्या दिनांकापासून गणना करण्यात येईल. दिनांक 25/5/2004 नंतर पदोन्नती मिळालेल्या वरिष्ठतेचा दिनांक हा त्यांच्या पदोन्नतीच्या दिनांकापासून लागू होईल. या सर्व प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णय निकालानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. तसेच निर्णयानुसार बदल आवश्यक असल्यास त्यानुसार सुधारणाही करता येईल. शासनाने स्पष्ट केले आहे की हा निर्णय सर्व प्रशासकीय विभागांना लागू असून विभाग प्रमुखांनी संबंधित पात्र अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रकरणे नियमानुसार तात्काळ निकाली काढावीत. कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठ तारीख निश्चित बाबत 29 जुलै 2025चा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक इथे दिलेला आहे 202507291756357007. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे अति उत्कृष्ट कामगिरीसाठी आगाऊ वेतनवाढ प्रकरणी मोठा निर्णय. औरंगाबाद खंडपीठात दाखल अवमान याचिकेवर तात्काळ कारवाईचे आदेश, शासनाकडून जिल्हा परिषदांना स्पष्ट सूचना.
राज्यातील अत्युत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतनवाढ देण्याच्या मागणीसंदर्भात दाखल करण्यात आलेल्या अवमान याचिकेवर माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी कठोर भूमिका घेतली आहे. या प्रकरणी संबंधित कर्मचाऱ्यांच्या याचिकावर वेळेत निर्णय न झाल्याने न्यायालयाने शासनावर ताशेरे ओढले असून तात्काळ कारवाईचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासनाने 5 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद, परभणी आदी जिल्ह्यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत. या आदेशाचे म्हटले आहे की उच्च न्यायालयाच्या आदेशाने पालन न केलेल्या शासनाविरुद्ध अवमान कारवाई होऊ शकते. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतनवाढ देण्याची प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्यात यावी. या अंतर्गत खाली शासन निर्णय व संदर्भपत्राचा उल्लेख करून आदेश लागू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शासन निर्णय क्रमांक 188 2013, 668 2013, 440 2013 इत्यादींचा समावेश. सहाय्यक सरकारी वकील, उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांचे दिनांक 30 जुलै 2025चे पत्र. उपसचिव श्री सप्रभा थोटे यांनी आदेशांवर स्वाक्षरी करत स्पष्ट केले आहे की दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या सुनावणीपूर्वी संबंधित जिल्ह्यांना आवश्यक ती कारवाई करून पूर्ण करून शासनाचा अहवाल सादर करावा. याचा थेट फायदा संबंधित कर्मचाऱ्यांना होणार असून त्यांना योग्य ते आर्थिक लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अत्युत्कृष्ट सेवेस मान्यता देण्यासाठी वेतनवाढ हा महत्त्वाचा टप्पा असल्याने हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ग्रामविकास विभागाचे महत्त्वपूर्ण 5 ऑगस्ट 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. अत्युत्कृष्ट वेतनवाढबाबत 5 ऑगस्ट 2025चा महत्त्वपूर्ण परिपत्रक. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांची याचिका तात्काळ कारवाई करण्याबाबत आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे.